मूल तालुक्यातील जुनासुर्ला येथे झालेल्या भीषण अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला तर तिघे गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. समीर मेश्राम, प्रदीप गिरटकर असे मृत व्यक्तीचे नाव आहे. तर लहुजी मेश्राम, गणेश आंबटकर, प्रभाकर नेताम असे जखमींचे नाव आहेत. समीर मेश्राम व प्रदीप गिरटकर हे जुनासुर्ल्याच्या बसस्टॉपवरील चाय टपरीवरील बसले होते. तेवढ्यात चामोर्शीवरून मेडिसिन घेऊन येणारा मेटाडोरने चहा टपरीसह बसलेल्यांना उडविले. जखमींना मूळ उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. चालक व त्याचे सोबती हे दारू पिऊन असल्याने व चालकाने सोबत असलेल्या मजुराला गाडी चालवायला दिल्याने हा मोठा अपघात झाल्याची माहिती आहे.
गोंडपिपरी रोडवर जुना सुर्ला गावात बसस्टँडवर आज मोठा अपघात झाला. ती जगदीश ट्रेडर्स ओम मेडिकलची गाडी होती. ते मेडिकलमध्ये माल सप्लाय करत येत होती आणि ते ड्रायव्हर आपल्या मित्राला म्हणजे लेबरला चालवायसाठी दिला होता आणि तो लेबर ड्रायव्हर दारू पिऊन होता आणि तो रोडच्या खालती उतरून बसस्टँडवर एका चाय टपरीला उडवून त्याच्या बाजूला बसलेले लोक आणि जे सर्व्हिसवर एक रोजगार सेवक इरिगेशनचा बाबू हे आपल्या ड्युटीवर वसुली करत असताना बाजूला उभे असताना त्यांनासुद्धा उडवलं आणि त्यामध्ये दोघांचा मृत्यू झाला आणि दोन गंभीर जखमी आणि एक थोडंसं हे गंभीर आहे आणि दोन गंभीरांना चंद्रपूरला हलवण्यात आलं आणि दोन जाग्यावरच गेले. आणि अशा प्रकारे हा अपघात झालेला आहे. हा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी लोक होते आणि ते तिघेजण हे त्या गाडीमध्ये उपलब्ध होते.